नमस्कार, आपण पाहत आहात BJN live news. बुलडाणा येथे ज्वारी खरेदीचा शुभारंभ संपन्न. शासनाच्या भरड धान्य योजनेअंतर्गत ज्वारी खरेदीचा शुभारंभ शुक्रवारी शासकीय धान्य गोदाम बुलढाणा येथे बुलढाणा विधानसभेचे आमदार संजूभाऊ गायकवाड व तहसीलदार VS Kumre यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोहन पवार, अध्यक्ष खरेदी विक्री संघ हे होते. विदर्भ फेडरेशन अध्यक्ष आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, महाराष्ट्र राज्य पणन महासंघ मुंबईचे संचालक धुरपतराव सावळे, माजी आमदार विजयराज शिंदे, जालिंदर बुधवत, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते काटापूजन करण्यात आले. ऑनलाईन नोंदणीनुसार प्रथम ज्वारी विक्रीसाठी आणलेल्या शेतकऱ्याला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने शेला, टोपी, नारळ देऊन गौरविण्यात आले. शासकीय धान्य योजनेत ज्वारी विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांच्या ज्वारीला प्रति क्विंटल 3180 रुपये भाव मिळणार असल्याची माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांनी यावेळी माहिती दिली. जिल्हा पुरवठा अधिकारी बसये मॅडम, जिल्हा उपनिबंधक NS Chavan, जिल्हा मार्केटिंग अधिकारी MG Kakade, तहसीलदार VS Kumre, तालुका उपनिबंधक RL Hiwale, Dnyaneshwar Pawar, Shrirang Yendole, Nandkumar Khadke, Gajanan Deshmukh, Yamunabai Shinde, Shakuntala Jadhav, Narayan Susar, Sambhaji Deshmukh, Sakharam Narote, Rameshwar Jagtap, Ashruji Ambhore, Prakash Raut, Tejaswini Godbole यांच्यासह शेकडो शेतकरी यावेळी उपस्थित होते. ऑनलाईन नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनी शासनाच्या या भरड धान्य योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन यावेळी नायब तहसीलदार अमरसिंग पवार यांनी केले. वृत्तसंकलन BJN live news, Buldhana.